नवरात्रोत्सव म्हणजे देवी आईचा जागर. नवरात्रात देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक जशी जमेल तशी भक्ती उपासना करतात. नवरात्रात घरोघरी घट बसवले जातात आणि अखंड दिवाही लावला जातो. पण काही घरांमध्ये घटस्थापना केली जात नाही. तर ज्यांच्या घरी घटस्थापना केली जात नाही, तर अशा अनेक माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना असं वाटतं की घटस्थापना केली नाही तर अखंड दिवा लावावा का? तर अखंड दिवा कुठे कसा लावायचा आणि याचे काही अगदी छोटे छोटे नियम आहेत याबद्दल आणि अनेक तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतील त्या सर्वांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अखंड म्हणजे खंड न पडणारा. आता तुमच्या लक्षातच आला असेल की खंड न पडणारा दिवा म्हणजे की तुम्हाला नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवसापर्यंत सतत या दिव्याला तेवत ठेवायचा आहे. म्हणजे की दिवा विजू नये याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे. असं नाही की दिवा लावला, 2 दिवस ठेवला, त्यानंतर विजला, मग परत तुम्हाला वाटतं की लावायचा, मग लावला, हे अजिबात चालणार नाही. नवरात्रात अखंड दिवा ठेवणं म्हणजे साक्षात देवी आई भवानी ज्योती स्वरूपात तुमच्या घरामध्ये राहणार आहे असा विचार करून तुम्हाला नवरात्रामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. आता याच्यामध्ये दुसरं महत्वाचं असं की आता तुम्हाला वाटतं यावर्षी मी दिवा लावते आणि पुढच्या वर्षी मग तुम्हाला काही कारणास्तव दिवा लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही बंद करायचा. परत त्याच्यानंतर तुम्हाला 2 वर्षांनी वाटलं की आता मी परत दिवा लावते तर परत लावायचा, असं करू नका. हे पहा, आता कोणतेही नियम तुम्हाला करायचे तर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे, आता हे सगळ्यात महत्वाचं आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही जर दिव्याला 9 दिवस व्यवस्थित तेवत ठेवू शकत असाल तरच तुम्हाला अखंड दिवा लावायचा. आता घटस्थापना होत नाही याचा अर्थ असा नाही की अखंड दिवा लावू नये. लावला तर याचे काही नियम आहेत, त्याचं पालन तुम्हाला करायचंच आहे. तर तुमच्या घरामध्ये तुम्ही 9 दिवस त्या दिव्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकता का प्रत्येक वर्षी? हा अगदी महत्वाचा नियम नाहीये. तुम्ही लावा, पुढच्या वर्षी नाही लावला तरी चालेल, पण असं मला वाटतं की तुम्ही जर लावला तर त्याला व्यवस्थितपणे पुढच्या वर्षी सतत तुम्हाला वाटते तर दरवर्षी त्याची व्यवस्थित तुम्हाला काळजी घेता येईल का, तर तेव्हाच तुम्ही दिवा लावला, नाही तर तुम्ही अखंड दिवा लावायला जाऊ नका. आता याच्यामध्ये एक होऊ शकतं की तुम्ही समजा काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे की देवी आई जगदंबेपुढे तुम्ही अशी प्रार्थना केली आहे की माझं हे काम झाल्यानंतर किंवा माझं हे काम व्हावं म्हणून मी 9 दिवस तुमच्या पुढे दिवा तेवत ठेवत आहे, तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही 9 दिवस दिवा ठेवला, त्याच्यानंतर तुम्ही नाही ठेवला तर चालू शकते. पण तुम्ही आता तुम्हाला वाटते म्हणून तुम्ही ठेवला, पुढच्या वर्षी तुम्हाला अडचण आहे तर तुम्ही नाही ठेवला, असं करू नका. आता ज्यांच्याकडे घटस्थापना आहे बघा, त्यांच्याकडे पण काही ना काही अडचणी असतात, पण घटस्थापना दरवर्षीप्रमाणे केली जाते. तुम्ही त्याची काळजी तुम्हाला घ्यायचीच. आता घटस्थापना ज्यांच्याकडे ते माझ्या ओळखीच्या, पण आता अनेक ठिकाणी असं होतं की घटस्थापना केली आणि काही मासिक अडचण आली किंवा काही आली तर कुणाच्या ओळखीच्या, आजूबाजूच्या, शेजारच्या किंवा मैत्रिणीकडून त्या घटाची काळजी घेतली जाते, त्या तो दिवा 9 दिवस तेवत ठेवला जातो. तर तुम्हालाही त्याच पद्धतीने अखंड दिव्याची काळजी घ्यायची आहे. आता काही माझ्या मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की आम्हाला आमची कुलदेवी माहित नाही. आता तुम्हाला कुलदेवी माहिती आहे, तर तुम्हाला दिव्याचा पहिला नियम की तुम्ही कुलदेवीच्या पुढे दिवा लावायचा. आता कुलदेवी माहीत नाही त्यावेळेस काय करायचं, तर हे पहा, तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल आणि आपले 3.5 जे शक्तिपीठ आहेत, तुळजापूरची आई भवानी आणि कोल्हापूरची माता लक्ष्मी माता, त्याच्यानंतर माहूरची देवी आणि सप्तशृंगी देवी, या 3.5 पीठ आहेत. यापैकी तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आणि तुम्हाला कुलदेवी माहीत जरी नसेल तर तुमच्या देवघरामध्ये कोणत्या तरी देवीची मूर्ती आहे, साक्षात देवी माता लक्ष्मी किंवा कोणत्याही लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर आपल्या घरामध्ये आईचा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात वास आहेच, तर तुम्ही अखंड दिवा नक्कीच लावू शकता. आता यामध्ये आणखीन एक सांगते की आता तुमच्या देवघरामध्ये कलश जर असेल तर कलश तुमच्या डाव्या बाजूला आणि हा जो दिवा तुम्ही लावणार आहात तो तुमच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. आता तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही देवघरामध्ये व्यवस्थित जशी तुम्ही मांडणी करता तशी करा. कुलदेवीचा फोटो मूर्ती किंवा टाका असेल तर तिथे व्यवस्थित पूजन करून त्याच्यानंतर तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि डाव्या हाताला कलश स्थापना करायची आहे. आता कलश स्थापना जर तुमच्या देवघरामध्ये नाही आणि तुम्हाला या 9 दिवसासाठी करायचं आहे तर तुम्ही करू शकता. काही नियमांचं पालन करायचं आहे. याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलाच आहे की तुम्हाला या 9 दिवसासाठी मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तर तुम्ही कलश स्थापना आणि अखंड दिवा पहिल्याच दिवशी तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला स्थापना या दिवशी तुम्ही करू शकता. कलश स्थापनेचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि अखंड दिव्याबद्दल तुम्हाला सांगितलं की दिशाचा तुम्हाला ध्यान ठेवायचंच आहे. तुमच्या उजव्या हाताला कलश तुम्हाला देवघरामध्ये किंवा पाट चौरंग मांडला तिथे आणि तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला दिवा आणि डाव्या हाताला कलश याची स्थापना अशा प्रकारे करायची आहे. आता काही नियम सांगण्यासारखे तुम्हाला माहितच आहेत, पण हे पहा, आता घटस्थापना नाही तरी या 9 दिवसामध्ये मांसाहार मद्यपान घरामध्ये करायचं नाही. घरात शांतता आणि स्वच्छता हे अगदी महत्वाचा नियम आहे. मासिक धर्म मासिक पाळी आल्यास तुम्हाला तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी असेल तर त्याच्याकडून करून घ्या, तुम्ही पूजा साहित्याला वगैरे हात लावू नका. आणि सकाळी आणि संध्याकाळी आता पहिल्या दिवशी जशी तुम्ही पूजा केली अगदी छान पूजा मांडणी करून घ्या, दिवा लावा. आता तुम्ही जिथे दिवा मांडणार आहे, तर मंदिर मोठं असेल तर तिथे दिवा ठेवा, नसेल तर तुम्ही मंदिराच्या बाजूला पाट किंवा चौरंग मांडा आणि आसनावरती छान तिथे रांगोळी काढून घ्या आणि तुम्हाला उजव्या हाताला तुमचा दिवा प्रज्वलित करायचा. आता दिवा प्रज्वलित करताना तुम्ही तांदळाच्या राशीवरती ठेवा की तांदळाच्या राशीवरती एक डिश, तांबण, प्लेट ठेवून त्याच्यावरती सुद्धा तुम्ही दिवा ठेवू शकता. छान फुलं वाहून हळदी कुंकू फुलं व्हायचे, धूप दीप दाखवून तुम्हाला आता या दिव्याची पूजा सर्वप्रथम करायची आहे आणि त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. आणि पूजेला सुरुवातीला बसताना आसनावरती बसा, काळ्या रंगाच्या कपड्याचा आसनाचा तुम्ही वापर करू नका. आणि एक आता अखंड दिवा जो लावणार आहे तर तुम्हाला माहितीच आहे की दररोजचा जो आपला दिवा आहे आपण तो देवघरामध्ये लावायचा आणि अखंड दिवा मोठा आकाराने थोडा मोठा घ्या, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं तेल ओतायचं नाही. आणि दिवा आता तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता. तुमचं सामर्थ्य सोने चांदी या धातूचे सुद्धा दिवे ठेवतात लोक, पण असं म्हणतात की लोखंडाचा दिवा तुम्ही वापरू नका. मातीचा असेल तर तुम्ही एक दिवस आणून त्याला पाण्यामध्ये घाला, म्हणजे पाणी शोषून घेईल. दुसऱ्या दिवशी छान त्याला पुसून वाळून घ्या आणि त्यानंतर दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. आता 9 दिवस, पहिल्या दिवशी हा दिवा तुम्ही तिथे दिव्याची स्थापना केली, त्याच्यानंतर 9 दिवस या कलशाला आणि या दिव्याला तुम्हाला हलवायचं नाही. दररोज तुम्हाला आरती करण्यासाठी जो दररोजचा तुमचा देवघरातला दिवा आहे तोच दिवा तुम्हाला उचलायचा आणि त्यांनीच आरती करायची आहे.
या दिव्याला तुम्हाला हलवायचं नाही आणि उचलायचं देखील नाही. आणि पहिल्या दिवशी पूजा झाली त्याच्या आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी 9 दिवसात तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल, तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असेल किंवा नसेल, या नवरात्रामध्ये 9 दिवस सकाळी आणि संध्याकाळी अखंड दिवा तुम्ही ठेवला आहे. आणि नसेल जरी ज्यांच्याकडे अखंड दिवा किंवा घटस्थापना त्यांच्यासाठी सांगते की कुलदेवीची आरती तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी करायचीच आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी तत्व जे आहे ते आपल्या या पृथ्वीवरती खूप जागृत अवस्थेत असतात आणि त्यांची ऊर्जा खूप निर्माण होत असते. आपल्या घरामध्येही आता काही वास्तुदोष निर्माण होत असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ही नष्ट व्हावी म्हणून हा उपाय तुम्ही करायचाच आहे. प्रथम तुम्हाला गणपती बाप्पाची आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी कुलदेवीची आरती आवर्जून करायची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं जसं की साक्षात आई भवानी ज्योतीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये या 9 दिवसांसाठी राहणार आहे, तर तुम्ही स्वच्छता नक्की पाळायची आहे. आता तुम्ही बाहेरून आलात, समजा 9 दिवस दिवा ठेवलाय, आता तुम्ही तेल भरपूर ओतून गेला, आता तुम्ही कामानिमित्त जर बाहेर पडत असाल, 5-6 तासांनी तुम्ही घरी परत आल, तर आल्या आल्या दिव्यात तेल घालून जाऊ नका, जाताना तेल ओतून जावा. अगदी वर काठोकाठ भरायचं नाही, दिव्याची जी वरची अग्नी आहे ज्योत त्याच्यात थोडंसं खाली ते तुम्हाला तेल ओतायचं, नाही तर दिवा विझू शकतो. आणि आल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही हातपाय धुवा, शक्य असेल तर कपडे बदला आणि त्याच्यानंतर तुम्ही दिव्यात तेल घालायला जावा. आणि सकाळी संध्याकाळी तुम्हाला जसं सांगितलं की या देवाची पूजा करायची आणि आरती करायची आहे. आता दिव्याची काजळी काढताना काळजी घ्या की एक दुसरा दिवा विझू नये. मध्ये कधी कधी आपल्याकडून दिवा विझतो, तर प्रथम दिवशी तुम्ही ज्यावेळेस दिव्याची स्थापना करता, प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून प्रार्थना करा की देवी आई, 9 दिवस हा दिवा तेवत ठेव आणि जर काही कारणास्तव दिवा विझला तर क्षमा कर, आणि क्षमा प्रार्थना करायची आणि काहीही मनात शंका कुशंका आणू नका. एक दिवा पहिले काजळी काढण्यापूर्वी या ज्योतीनेच तुम्हाला बाजूला लावून घ्यायचा आहे आणि हळुवारपणे खालून टोकदार वस्तूंनी तुम्हाला वात वरती करायची आणि ती वर आलेली वात ज्यावेळेस पेट घेते तर हळुवारपणे वरची काजळी काढून घ्या, म्हणजे दिवा विझणार नाही. आता दिव्यात वापरण्यात येणाऱ्या तेलाबद्दल सांगते. असं म्हणतात की शुद्ध तिळाचं तेल हे नवरात्रामध्ये वापरावं, तर तुमचे सामर्थ्य आहे, कारण तिळाचं तेल महाग असतं, तुमचं सामर्थ्य आहे तर नक्कीच तिळाचं तेल वापरा, नाही तर काही हरकत नाही, तुम्ही जो खाण्यासाठी तेल वापरता त्याच तेलाने तुम्ही दिवा लावायचा. फक्त एवढं करायचंय की एक पाकिट तुम्ही आणून एका बाटलीमध्ये घालून किंवा एक डब्बा त्याच्यामध्ये एक पळी ठेवा आणि त्याला झाकून व्यवस्थित देवघराच्या तिथंच तुम्हाला ठेवायचंय. आता किचनमध्ये तुम्ही तुमची बरणी असेल, तेलाची बाटली असेल तर तुम्ही दररोज अस्वच्छ हात, तुमचे खरकटी हात त्याला लागू शकतात आणि तो त्याच तेलाने तुम्ही दिवा लावणार का, तर नाही. एक दिवा एक व्यवस्थित बॉटल घ्या आणि ती भरून देवघराच्या तिथे ठेवा आणि तिथेच तुम्हाला त्या दिव्यात ते तेल दररोज ओतायचं आहे. आता दररोज लाल फुल, आता गुलाबाचं नसेल तर जास्वंदाचं फुल अगदी सहज भेटून जातं, तर दररोज लाल फुल वाहिलं तर खूप छान होईल. आता रोज नैवेद्य दाखवा. आता घटस्थापना केली नसेल तर दररोज लाल फुल आणि नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य कोणते, तर अगदी साधे दूध, खडीसाखर, नारळ, तूप, गूळ, केळी हे पदार्थ जे आहे या पदार्थांचा नैवेद्य या नवरात्रामध्ये दाखवायला पाहिजे. आता दिवा उचलायचा कधी? तर दिवा हे पहा 9 दिवस तेव्हा ठेवायचा आणि दसऱ्याच्या दिवशी गोडधोडाचा तुमच्याकडे स्वयंपाक होत असेल तर ते बनवा. त्याच्यानंतर या गोडधोडाचा नैवेद्य देवघरामध्ये या दिव्याला दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिवा हलवायचा. दिव्यामध्ये तेल असेल तर फुंकर मारून तुम्ही दिवा विझवू नका आणि उचलू नका, हलवून घ्या दसऱ्याच्या दिवशी आणि तेल आहे तोपर्यंत दिवा राहू द्या, तेल संपल्यानंतर तुम्ही तो दिवा उचलू शकता. तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवी आईसाठी अखंड दिवा नक्की या नवरात्रामध्ये प्रज्वलित करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.